नमस्कार पब्लिक, कसं काय? राम राम. मी तुमचा मित्र Evy तुमचं स्वागत करतो. आज हा आपला तिसरा व्लॉग आहे. तर आपण आपलंच निघालो आहे असं. आज आज मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की आजच्या व्लॉगमध्ये ट्रॅफिक असणारच आहे आणि लोकं असणार आहे जी येड्यागत रस्त्यावर गाडी चालवतात. सो तयार राहा त्यासाठी. आणि थोडेफार शिव्या वगैरे पण येऊ शकतात, पण मी प्रयत्न करतोय की नको द्यायला. तर बघू आपला प्रयत्न किती यशस्वी राहतोय. तर आज मी सध्या इथं कोथरूड साईडला चाललो आहे आणि इथे एवढीच मज्जा पण येते गाडी चालवायला. पण काही म्हणा, पुण्याचे रस्ते ना चुम्मेश्वरी असतात ते. हो, भाऊंनी इंडिकेटर दिला, पण टर्न कुठं घेणार होता काय माहिती. चालतंय, इंडिकेटर ॲटलिस्ट ते बरं आहे. हां, जसं मी बोलत होतो, पुण्यातले रस्ते, तुम्ही कोणत्याही रस्त्यावर कोणत्याही गल्लीत जावा, लोकांची गर्दी असणार, गाड्यांची तर आहेच, नो पार्किंगमध्ये पार्क केलेली गाड्या अजून जास्त असतात, त्याहून जास्त लोकं चालणारे जे असतात ते, त्यानंतर भाजीवाले वगैरे जे असे रस्त्याच्या कडेला टपरी लावून ठेवलेली असती, भाई त्यांच्यामुळेच ट्रॅफिक एवढं वाढतं ना, काय सांगू. पण तीच एक खास बात पण आहे म्हणा पुण्यातली, की लोकांना सुविधा खूप साऱ्या आहेत, तर एक ते बरं पण पडतं. कोणाला काही टेन्शन नाही, घरापासून जास्त लांब जायचं नाही, काय घ्यायचं असल्यावर सगळं आपल्या असं जवळपास भेटून जातं. चांगलं आहे ती गोष्ट. आणि ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं तसं बघायला गेलं तर म्हणलं एक तो गेमच झाला एक. तुम्हाला सगळ्यापासून वाचायचं आहे, रस्त्यावर पण लक्ष ठेवायचं आहे, गाड्यांपासून वाचायचं आहे, खड्ड्यांपासून वाचायचं आहे, मागणं कोणची गाडी येऊन तुम्हाला ठोकून जाईल तुम्हाला माहीत नाही. तर हा एक गेमच आहे ज्याच्याने तुमचं असं माइंड खूप असं काय बोलतो त्याला आपण फोकस्ड होऊन जातं.
एकच मिनिट. रस्ता आपल्या हातातच, आपला असतो तसा चालायचं सगळ्या. हां, तुम्ही तेच बोलत होतो. ज्याला कोणाला ना असं फोकस करायला शिकायचं ना, भाऊ इथे येऊन बाईक चालवा. मी अजून कधी कार चालवली नाही म्हणून मला कारचं माहीत नाही. अब्बे चांगले, तुम्ही पावसाळ्यातच खड्डे काढून ठेवा अजूनच. ते मला ना तेच वाटते, पाईपाचं काम करून ठेवलेलं असणार आहे. असं तर पूर्ण रस्ताभर पूर्ण एक खड्डा नसतो आडवा. काय बोलायचं, नेहमीच आहे राव हे. पण काय सुंदर व्ह्यू दिसतोय हा. असं बरं वाटतं जेव्हा पाऊस येऊन गेल्यानंतर जे ऊन पडतं ना, ढग असतात थोडेफार, थोडंफार गरम लागतं, पण तेच एक सुख चांगलं वाटतं. मला ट आणि टचा खूप प्रॉब्लेम आहे, तर तेवढं समजून घ्या तुम्ही. ह्याला काय झालं असं? हा भाई रस्त्याच्या मध्ये युटर्न मारतोय, काय करतोय काय? तुम्हाला दिसला असेल की नाही काय माहिती. एक भाऊ कोण काय माहिती काय करतोय, रस्त्याच्या मध्ये गाडी आडवी लावून उभा राहिला तसंच तो. तो पडला होता का काय झालं होतं काय माहिती. चालतं आता काय. अरे काका, हा हा हा, हे एक बरं वाटतं राव, का ट्रॅफिकमधनं निघला असा रस्ता रिकामा भेटतो ना. पण ना ह्या रस्त्याची एकच ना काय ते फॉल्ट एक आहे की रस्ता खूप सुंदर आहे, पण ना लोकांनी घाण करून ठेवली. सगळे इथं सिग्नल जेवढे पण आहेत सगळ्या सिग्नलला राईट टर्न अलाउड नाही आहे, पण तरीही लोक राईट घ्यायला थांबतात. काय त्यांना अक्कल आहे की नाही आहे, कसं काय सिग्नलचं पालन नाही करायचं काय नाही. तेच त्यामुळे इथे ना पळवायची म्हणली ना गाडी तरी खूप असं लक्ष द्यावं लागतं, कारण की परत जास्त स्पीडमध्ये पळवली आणि मध्येच कोणता माकड असलाच. आणि एवढे हुशार आहेत ना ही लोकं, राईट साईडलाच गाडी नाही ठेवणार, लेफ्ट साईडला ठेवणार, फार एक्स्ट्रीम लेफ्टला, आणि मग लेफ्टवरनं इमिजिएट राईटवाला सिग्नल दाखते, इंडिकेटर दाखवून राईटमध्ये घालणार गाडी. भाई मागणं कोण येतंय नाही येत काही नाही बघायचं. ओ हो हो, आत्ताच बोललो आणि आत्ताच बघा लगेच समोर एक दिसतोच आहे. ह्याला घ्यायचीच आहे, काही झालं तरी राईटलाच गाडी टाकायची.
मी ब्रिजवरनंच जाणार असावा, हां, म्हणूनच एवढी त्याला घाई झालती. जा बाबा जा तू. रिक्षावाल्यांचं मस्त असतं हे. मी ना आजकाल खूप बघतोय, सगळ्या रिक्षावाल्यांनी ना पुढच्या स्टेअरिंगच्या याला म्हणजे हँडलला फोन लावलेला असतो. भाई साहब, एकूण एक जण नुसता फोनवर रील्स बघत असतो किंवा शॉर्ट्स बघत असतो. अरे हेडफोन पण असंच कानामध्ये लावलेलं कंटिन्यूस ऐकत असत का बघत असत मला माहीत नाही, पण गाडी चालवताना पण ते कंटिन्यू चालू असतं. ट्रॅफिकमध्ये कधीही दिसला की एक रील चालू असते. हा भाऊ मस्त स्वाईप करत बसलाय, बघत बसलाय, स्वाईप करतोय, बघतोय. म्हणजे काय, तो तुम्हाला नॅव्हिगेशन बघायचं म्हणून लावलाय तुम्ही, का तुम्हाला रील्स बघायची हौस म्हणून ते लावलाय? खरं नाही यांचं कळत नाही मला, या लोकांचं म्हणून काहीच. हम्म. हा रस्ताच थोडा ना असं हे उबड खाबड. जाऊ दे. मेट्रोची कामं वगैरे झाली, पण काही म्हणा, मेट्रोच्या कामामुळे ना स्टार्टिंगला तर ट्रॅफिक खूप वाढलं होतं. जोपर्यंत काम चालतं तोपर्यंत ट्रॅफिक राहणारच आहे, पण सुविधा खूप झाल्या त्याच्यामुळे. आहेत काही काही लोक मेट्रोच्या पण घाण करणारी. फक्त ते मेट्रोची मला हीच एक भीती की ती नंतर लोकलसारखी नको व्हायला, फार खराब. मेट्रो आहे त्याला मेट्रोसारखीच राहून द्या, चांगली सुंदर साफ. ए हा सिग्नल राव, मला असं वाटतं कधी कधी बिनकामाचा आहे, पण नेहमी तिथे लागतोच. इथं ट्रॅफिकचा काही जास्त इश्यू नसतो, पण हां सिग्नल पाळायचा महत्त्वाचाच आहे. नाहीतर आपण जाऊ असा मध्ये आणि मग साईडनी कोणची गाडी येईल आपल्याला घेऊन जाईल सोबत. बघा भाईला बघा किती घाई, याला एका सेकंड जसं काय याची लय काय काय सुटला असतं का काय काय माहिती का. एक सेकंदचा पण फरक नव्हता राव. सिग्नल तोडून पुढं गेला आणि लगेच सिग्नल सुटला. पण असंच चालत निघाला ना मग मजा येते. अबे यार, एका सिग्नलमधनं निघालो नाही की लगेच दुसरा सिग्नल. हा सिग्नल डोक्याला ताप आहे. मी आत्तापर्यंत कितीही वेळा आलोय ना, प्रत्येक वेळेस मला हा सिग्नल लागलाच आहे. असं कधी झालंच नाही की हा सिग्नल असा ओपन भेटलाय मला. हा इथं फॉलो तर करत नाही लोक तशी, पण मी नाही बाबा, मला माहिती आहे माझ्या अंगात खाज आहे. जर मी असं कोणाला सिग्नल तोडताना बघत असेल ना, तर मी त्याच्या अंगावर गाडी घालतो. <laughs> तुम्ही काही म्हणा मला, पण मला तीच सवय. माहिती तुम्ही जर सिग्नल आहे तर सिग्नलचं पालन करा ना, कशाला लोकांचा जीव धोक्यात घालायचा आहे.
आता समजा एक इन केस असंच लेफ्ट बाजूने कोणता बाईकवाला येतोय आणि इथनं असा रिक्षा डायरेक्ट समोर घातली डायरेक्ट स्ट्रेट, त्याला अर्जंट ब्रेक दाबावा लागेल. अर्जंट ब्रेक दाबला, गाडी स्किड झाली की पडला, पडला की दुखापत त्यालाच होणार नाही, रिक्षावाल्याचं काय जातं आहे. मी जस्ट एक्झाम्पल देत होतो, असं नाही म्हणजे मी ह्याचीच चुकी आहे, कोणाचीही असेल, पण सिग्नल चालू असताना भाऊ तुम्ही आजूबाजूला बघा निघायच्या आधी. तर तोडणं तर योग्य नाहीच आहे नाही खरं, पण बघत जावा राव. म्हणून माझी चिडचिड होतच असते नेहमी रस्त्यावर.
कुठं?
चालतं आ अजून चालवा, ह्या रस्त्यावरनंच चालवा ना राव, माझ्या लेनमधनं गाडी चालवा तुम्ही, काय टेन्शन आहे खरं ना. चला तुम्ही मग आत्तापर्यंत व्हिडिओ बघत असालच <laughs> तर धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, माहिती दुसरी तिसरी व्हिडिओ पण आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय बाय आणि काळजी घ्या.